नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत एक असा संदेश जो प्रत्येक संकटाच्या वेळी आपल्या मनाला बळ देतो आणि आशेचा किरण दाखवतो. तो संदेश म्हणजे विश्वास ठेवा, संकट नाहीशी होतील. जीवनात अडचणी येतातच. कधी कामात अडथळा, कधी आरोग्य बिघडतं, तर कधी नात्यात गैरसमज होतो. आणि तेव्हा आपण विचार करतो, देवा मी काय चुकलो, असा आपण सारखा विचार करत असतो. पण स्वामी समर्थ म्हणतात, संकट म्हणजे शिक्षा नाहीत, ती आत्मविश्वास वाढवायची साधनं आहेत. देव कधी आपल्याला तोडत नाही, तो फक्त आपल्याला घडवत असतो. ज्याचं मन स्थिर आहे, श्रद्धा अढळ आहे, त्यांचं नुकसान कधीच होत नाही. एक भक्त रोज स्वामी समर्थांचं नामस्मरण करत असे. त्यांचं आयुष्य शांत आणि सुखी होतं. पण एके दिवशी त्याच्या जीवनात वादळ आलं. दुकान बंद पडलं, पैसा गेला, कर्ज वाढलं. तो रडत म्हणाला, स्वामी, मी रोज तुझं नाव घेतो, मग माझ्यावर असं संकट का आलं किंवा असं का? त्या रात्री त्याला स्वप्नात स्वामी समर्थ आले. स्वामी म्हणाले, बाळा, संकट म्हणजे माझं रूप आहे. ही परीक्षा आहे तुझ्या श्रद्धेची. विश्वास ठेव आणि पहा कसं सगळं बदलतं. दुसऱ्याच दिवशी त्याला नवी दिशा मिळाली. जुना मित्र भेटला आणि त्याने नोकरी दिली. थोड्या दिवसात सर्व काही पुन्हा सुरळीत झालं आणि त्याला उमगलं की स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्तांना सोडत नाहीत.
फक्त श्रद्धा टिकवावी लागते. मित्रांनो, आपण संकटात असलो तरी डोकं शांत ठेवा, डोळे मिटा आणि मनोमन म्हणा, स्वामी समर्थ, माझा विश्वास तुझ्यावर आहे. हे वाक्य उच्चारताच एक गूढ शांतता अनुभवता येईल. तीच स्वामींची कृपा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना, मग तू घाबरतोस? हे एक वाक्य पुरेसं आहे तुमचं मन शांत करायला आणि परिस्थिती बदलायला. विश्वास ठेवा, कर्म करत राहा आणि स्वामी समर्थांचं नाव घेत राहा. कारण श्रद्धा म्हणजे फक्त प्रार्थना नाही, ती एक जीवनशैली आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने अंधारातही प्रकाश मिळतो आणि निराशेतही आशा मिळते आणि हरवलेल्या वाटेवर दिशा मिळते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर हा स्वामी समर्थांचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून सुंदर आणि प्रेरणादायी कथा घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमचा एक जय जय स्वामी समर्थ असा कमेंट नक्की टाका, ज्याने हा भक्तिभाव सगळीकडे पोहोचेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर भक्तिमय व्हिडिओमध्ये. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.